नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
शेवगाव तालुक्यातील उद्योग क्षेत्रातील एक भव्य नाव महेश फॅब्रिकेशन गौरी गणपती उत्सवानिमित्त व नवरात्र उत्सवानिमित्त घेऊन येत आहेत खास आपल्यासाठी खूप छान साहित्य, ते सुद्धा अल्प दरामध्ये. स्टँड, पायऱ्या, मखर आपल्या ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल. तसेच वेगवेगळ्या रंगांमध्ये आकर्षक पडदे शिवून मिळतील. तसेच त्यांची खोल फिटिंग अतिशय सोपी, कमी वेळात पूर्ण सेटअप उभा राहतो पाच मिनिटात. एकदा अवश्य भेट द्या. त्वरा करा महेश फॅब्रिकेशनला. आमचा पत्ता महेश फॅब्रिकेशन, लक्ष्मी लॉटरी शेजारी, भेंडागट ऑफिस समोर, नेवासा रोड, शेवगाव. तसेच अहमदनगरमध्ये पण उपलब्ध. सुविधा मार्केट, सह्याद्री चौक, M I D C, Ahmednagar. संपर्कासाठी मोबाईल नंबर रांजणे बंधू पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी साठ चौदा पंच्याऐंशी व अठ्ठ्याण्णव चौतीस सोळा चाळीस सत्तावीस. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहाच्या राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त मान्यवरांचा जलवा. पुणे या ठिकाणी पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहाचा राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा पार पडला. या पुरस्कार सोहळ्यामध्ये तब्बल पासष्ट नामांकन राज्यस्तरीय पुरस्कारासाठी करण्यात आले होते. त्यातीलच एक अभिमन्यू रामदास पिटेकर, खातगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर यांचे राज्यस्तरीय सामाजिक क्षेत्रातील गौरव पुरस्कार या पुरस्कारासाठी नामांकन झालं होतं व यांचे खातगाव या ठिकाणी अगदी थाटामाटात जंगी स्वागत करण्यात आले व राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहाकडून प्रदान झालेल्या पुरस्काराचा जलवा हा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पण दिसून आला. मांजरी पुणे शहर प्रतिनिधी संदीप आटोले.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.